नमस्कार, मी कुंदा अंबादास गुळवे, सेवागिरी महिला बचत गट आहे माझा. मी जामखेड शहरातून आले. जामखेड शहरातून आल्यामुळं हा माझा पळपूट आहे. हा पळपूट माझा 350 रुपये किंमत आहे. ही 11 इंची पळपूट आहे आणि ही धोपाटणी 100 रुपयाला धोपाटणी आहे. ही लिंबू पिळायचं आहे, लिंबू पिळायचं 200 रुपयाला आहे आणि ही खलबता 400, बारीक मोठा खलबता 550 रुपयाला आहे आणि हे आहे ना, हे छोटा हा 350 रुपयाला आहे आणि ही रवी 100ला आहे. ही रवी 100 रुपयाला, ही बेलना बी 100 रुपयाला. ही बेलना प्युअर सागाचं आहे आणि हे पंजाबी बेलना म्हणतात त्याला. हे पंजाबी बेलना आहे, ही शिसमचं बेलना आहे आणि सागाचं बेलना आहे. ही पावभाजीचं आहे. चाळणीतनं पुरण बी निघतं आणि यूज म्हणजे कशाला बी यूज करतात. आणि चाळणीतनं पुरण काढायला येतं, पावभाजी बनवायची आणि बटाटा मॅशर करायचं, म्हणजे सगळ्याच कामाला उपयोगी येतं हे. आणि चॉपर जातो 500 रुपयाला जातो आणि बारीक जर घेतला तर 350ला आहे, 200ला आहे, 250पर्यंत बी आहे.